सध्या महाराष्ट्रात चर्चेत असणारं jalna प्रकरण तर तुम्हाला माहीतच असेल. सोशल मीडियावरती त्याचे बरेच व्हिडिओज देखील व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये एका व्यक्तीला क्रूरपणे मारण्यात येत आहे. तसंच त्याला विवस्त्र करून सळईचे गरम चटके देखील दिले जात आहेत. हा प्रकार इतका भयावह आहे की कुणाच्याही अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाही. सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात देखील या घटनेचे पडसाद पाहायला मिळतात. सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर आणि छगन भुजबळ यांनी या प्रकरणात आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. तसंच jalna जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडेंनी देखील संबंधित आरोपीवरती कारवाई करण्याची मागणी केली. त्यानंतर काल सभागृहात बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संबंधित आरोपींवरती Macoca कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येईल असं आश्वासन देखील दिलं. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की प्रकरण नेमकं काय होतं, यामध्ये राजकीय अँगल काय आहे, आतापर्यंत या प्रकरणात काय काय घडलंय. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. साधारण महिन्यापूर्वी jalna जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यात असणाऱ्या अनवा गावात kailas borade आणि bhagwat daud यांच्यामध्ये पाईपलाईन टाकण्याच्या कारणावरून वाद झाला. त्यावर बोराडे यांचं म्हणणं होतं की bhagwat daud टाकत असणारी पाईपलाईन ही 1 ते 2 किलोमीटर लांबीची आहे, त्यामुळे आम्हाला शेतात येण्या जाण्यासाठी अडचण निर्माण होऊ शकते. याबाबत त्यांनी भागवत दौडला विचारणा देखील केली. मात्र त्यावेळी दौडने कैलास बोराडेला मारहाण केली होती. तसंच तुला माहित नाही, मी नवनाथ दौडचा भाऊ आहे, मी काहीही करेल असं म्हणत समोरच सुरू असलेल्या जेसीबीच्या खड्ड्यात गाडून टाकण्याची धमकी देखील दिलेली होती. पुढे घाबरलेल्या कैलास बोराडेने त्या ठिकाणावरून पळ काढला, पण bhagwat daud हा काही त्याचा पिच्छा सोडण्यास तयार नव्हता. कैलास आपल्याला आडवा आला, त्यामुळे त्याला धडा शिकवायचा असा पवित्रा त्याने घेतला होता आणि त्याला ही संधी सापडली शिवरात्रीला. गावात सुरू असलेल्या सिद्धेश्वर यात्रेत रात्री 9 ते 9:30 वाजेच्या दरम्यान kailas borade महादेवाच्या मंदिरात बसलेले होते. त्या ठिकाणी bhagwat daud आला आणि त्यांनी कैलास बोराडेंना हाताला धरून मंदिराच्या बाहेर काढले आणि आम्ही मंदिरात असताना तू मंदिरात यायचं नाही असं म्हणत जातीवाचक शिवीगाळ देखील केली. त्यानंतर आरोपी भागवत हा कैलास यांना मंदिराच्या मागच्या बाजूला घेऊन गेला. त्या ठिकाणी अगोदरच महाप्रसाद बनवण्यासाठी पेटवण्यात आलेल्या चुलीमध्ये लोखंडी सळई तापवून ठेवण्यात आलेली होती. तिथं घेऊन गेल्यानंतर भागवत दौडने कैलास बोराडे यांना मारहाण केली, त्यांचे कपडे फाडले आणि गरम सळईने त्यांच्या शरीराच्या विविध भागांसह गुप्तांगावर देखील चटके दिले. त्याचा व्हिडिओ आजही समाज माध्यमांवरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या घटनेच्या दुसऱ्या दिवशी कैलास बोराडे यांनी गावातील सरपंच आणि काही मित्रांसोबत आरोपी bhagwat daud आणि त्यांचा भाऊ नवनाथ दौड यांच्या विरोधात पारध पोलीस स्थानकामध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर भागवत उर्फ सोनू दौड याला अटक करण्यात आली, तर नवनाथ दौड हा फरार झालाय आणि तो सध्या देखील फरार आहे. आता कैलास बोराडेंबद्दल बोलायचं झाल्यास त्यांना देण्यात आलेल्या चटक्यानंतर त्यांची प्रकृती चांगलीच बिघडली आणि त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांचं हे प्रकरण जसं जसं पेटत गेलं तसं तसं याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. खरं तर बोराडे हे dhangar समाजातून येतात, त्यामुळे आरोपींवरती कारवाई करा अशी मागणी dhangar समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर यांनी लावून धरली. तसंच छगन भुजबळ यांनी देखील मागासवर्गीय समाजातील लोकांवरती होणारे अन्याय थांबवण्यासाठी सरकारने ठोस पावलं उचलली पाहिजेत असा आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यानंतर सभागृहात उत्तर देताना उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी jalna जिल्ह्याच्या SP Ajay Bansal यांच्याशी बोलून संबंधित आरोपीवरती Macoca कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. त्याशिवाय शिंदे यांनी kailas borade यांच्याशी फोनवर संवाद साधला. मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, तुमचा उपचार खर्च आम्ही करू असं देखील त्यांनी म्हटलंय. तसंच त्यांना घाटी रुग्णालयातून खासगी रुग्णालयात हलवण्याचे आदेश देखील दिले आहेत. पण शिंदे यांनी घेतलेल्या या भूमिकेनंतर या प्रकरणाला राजकीय अँगल देण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण संबंधित आरोपी bhagwat daud आणि त्याचा भाऊ नवनाथ दौड हे दोघेही शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत. याबाबतचा खुलासा सर्वात आधी गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांशी बोलताना केला. पडळकर यांनी म्हटलं होतं की संबंधित आरोपी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. आता खरंच जर आरोपींची पार्श्वभूमी पाहिली तर नवनाथ बोराडे हा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि वर्तमानात ठाकरे गटाचा तालुका अध्यक्ष देखील आहे. तसंच bhagwat daud देखील शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता आहे. तसंच त्या भागात दौड यांचं मोठं वर्चस्व असल्याचं देखील सांगण्यात येते. कदाचित त्यामुळेच kailas borade यांना मारहाण करताना भागवत हा वारंवार नवनाथ बोराडेचं देखील नाव घेत होता आणि म्हणत होता की मी नवनाथ बोराडेचा भाऊ आहे, या ठिकाणी आमचीच हुकूमत चालते असे त्याचे काही वाक्य होते. आणि kailas borade यांनी पोलिसात तक्रार दाखल करताना आरोपी भागवत दौडने त्याचा भाऊ नवनाथ दौड यांच्या सांगण्यावरून आपल्याला मारहाण केल्याचं देखील म्हटलं होतं. त्यामुळे भागवत बोराडेला त्याचा भाऊ नवनाथ बोराडेचा वरदहस्त असल्यामुळे त्याने हा गुन्हा केल्याचं प्रथमदर्शनी दिसून येतं. पण त्यावर स्पष्टीकरण देताना काही दिवसांपूर्वी नवनाथ दौडने म्हटलं होतं की आपल्याला राजकीय हेतूने संपवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण जर असं आहे तर नवनाथ दौड हे फरार का झाले असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. आता या सगळ्यावरती काय होणार, नवनाथ दौड कधी सापडणार आणि त्याच्यावर काय कारवाई होणार हे तर वेळ आल्यावरच कळेल. तोपर्यंत याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.